गोकुळ दूध, पेढे, श्रीखंड आणि बासुंदी सोबत गणपती बाप्पा मोरया.
rashiwade येथील सत्तावीस सार्वजनिक गणेश मंडळांच्या गणेश मूर्तींचे विसर्जन पोलीस प्रशासनाने केलेल्या आवाहनास प्रतिसाद देत पारंपरिक वाद्याच्या गजरात, विद्युत रोषणाईत, ध्वनिफितीवरील गाण्याच्या तालावर तरुणाईने धरलेला ठेका अशा भक्तिमय वातावरणात करण्यात आले. लेसर लाईट व ग्रुप डान्स यांना फाटा देत ही मिरवणूक काढून आदर्श घालून दिला आहे. दरवर्षी rashiwade येथील सार्वजनिक गणेश मंडळांच्या गणेश मूर्तींचे विसर्जन घरगुती गणपती विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी करण्याची परंपरा आहे. त्यामुळे यावर्षी शुक्रवारी दिनांक तेरा रोजी समस्त सावकार, क्रांती, बिरदेव, नागेश्वर, रणझुंजार, अजिंक्यतारा, पाटील फ्रेंड, नेताजी, आझाद, शाहू, राम, राजश्री रॉयल, आप्पाशास्त्री, बलभीम, संत गोरोबा, एन एन के, अण्णाभाऊ साठे आदी सत्तावीस सार्वजनिक गणेश मूर्तींचे विसर्जन मोठ्या भक्तिमय वातावरणात गाव तलावात करण्यात आले. नामानंद चौक, बाजारपेठ या प्रमुख मार्गावरून गाव तलाव सभोवती मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत गणेश मूर्ती आकर्षण सजावट व विद्युत रोषणाईत करण्यात आली होती. या मिरवणुकीत ग्रुप डान्स व लेसर लाईटचा वापर करू नये असे आवाहन पोलीस प्रशासनाने केले होते. त्यास rashiwade गावातील सर्वच सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांनी प्रतिसाद देत नियमांचे उल्लंघन न करता पारंपरिक वाद्याच्या गजरात, लाईटच्या प्रकाश झोतात, गाण्याच्या तालावर तरुणाईने जल्लोष साजरा केला. रात्री दहा वाजता विसर्जन मिरवणूक बंद करून गणेश मूर्तींचे गाव तलावात विसर्जन करण्यात आले. मिरवणूक पाहण्यासाठी kolhapur जिल्ह्यातील लाखभर प्रेक्षक गर्दी केली होती. मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, पोलीस उपअधीक्षक आप्पासाहेब पोवार, radhanagari चे पोलीस निरीक्षक संतोष गोरे, निर्भया पथक यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या मिरवणुकीमध्ये माजी खासदार छत्रपती संभाजीराजे यांनी सर्व मंडळांना भेटी दिल्या. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.